नमस्कार, आजच्या लाईव्हमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर उन्हाळा चालू आहे, एकदम कडक उन्हाळा, 40-42 अंश सेल्सिअस टेम्परेचर आहे. तर तुमच्याकडे किती आहे, म्हणजे कसं जाणवतोय उन्हाळा? आमच्याकडे तर खूपच गरम होतंय, संध्याकाळी पण खूपच गरम होतंय, आत्ता पण खूपच गरम होतंय. पण इथे कसं लाईट असल्यामुळं फॅन चालू असतो. तर आठवडाभर गावाकडे गेले होते, तिथे तर लाईटचाच प्रॉब्लेम होता, लाईटच नसायची. म्हणजे लाईट जरी असली तरी फॅन चालायचे नाही, एकदम कमी कमी हवेमध्ये, म्हणजे खूपच गरम व्हायचं. बाहेर जर झोपलं ना मस्त थंड हवा लागायची, तिथं एकदम गारगार मस्त वाटायचं बाहेर संध्याकाळी. पण चोराच्या भीतीमुळे बाहेर झोपायला पण भीती वाटते. तर काढले 8 दिवस कसे तरी. लग्नासाठी गेलो होतो, लग्न पण व्यवस्थित पार पडलं आणि एन्जॉय पण केलं. तर आता माझी सुट्टी पण संपत आलेली आहे. आजचाच लास्ट दिवस होता, म्हटलं चला आता एक लाईव्ह घेऊया. बऱ्याच जणांची कमेंट पण होते लाईव्ह घ्या, पण ज्यावेळेस मी लाईव्ह घेते त्यावेळेस तेच लोक लाईव्हवर येत नाही. तर उद्यापासून आपापल्या कामाला लागायचंच आहे. उद्यापासून ड्युटी जॉईन, मिळाला वेळ तर लाईव्ह घेतला जाईल, नाही तर नाही. आणि व्हिडिओ बनवायला पण जसा वेळ मिळेल तसे व्हिडिओ बनवते. तर मला सांगायचं आहे, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात त्याची पण कमेंट करा. तर बहिणीच्या मुलाचं लग्न होतं, ते पण व्यवस्थित पार पडलं. त्यासाठी 8 दिवस गेले होते नवऱ्यासोबत भांडण करून थोडं थोडं, कारण लग्न हे आमच्याच गावात होतं, त्यामुळे एवढ्या दिवस कशाला जायचं असं चाललं होतं. पण तयारी करू लागायला तर जावंच लागतं, कारण जवळचे नातेवाईकच तयारीला येतात, बाहेरचे नातेवाईक लग्नाच्या दिवशी येतात, कारण प्रत्येकालाच कामं असतात आणि त्यामध्ये उन्हाळ्यामध्ये लग्न होतं, कारण खूपच ऊन पण लागलं आणि गावाकडे लग्न असल्यामुळे जास्तच ऊन लागलं. पण चांगलं वाटतं गावाकडे, कारण आता आजकाल सर्वच जण कार्यालयात लग्न करायला लागलेत.
त्यामुळं पहिली जी मज्जा होती घरी लग्न करायची ती अशी राहिलेली नाही. आता ठराविक लोकच हे गावाकडे लग्न करतात. आणि पहिले कसं टोपी उपरणं घालायचे, आता ती पण पद्धत बंद झाली. आता फेटाची पद्धत आलेली आहे, तर सर्वजण फेटाच घालतात. आणि त्याच्या पुढची पद्धत गावाकडे कसं पंतरवाळ्या टाकून म्हणजे पंगत बसायचे आणि जेवण करायचे. तर आता बुफे पद्धत आलेली आहे. ज्याने त्याने स्वतःचं जेवढं लागेल तेवढं आणायचं, स्वतःच्या हाताने घ्यायचं आणि खायचं. तर आता परिस्थितीनुसार सगळं बदलत चाललंय. आजकालचं कलियुग आहे, माणसं पण बदलत चाललेत. आजकाल कसं आहे, तू जर लग्नाला गेले, समजा मी जर दुसऱ्याच्या लग्नाला गेले तर दुसऱ्याच लग्नाला येतात. चला, जशी बदलत चालले तसं आपल्याला पण परिस्थितीनुसार बदलावं लागतं. काय वाजवतात? आमचे लेकरं आहेत, थोडंसं मध्ये मध्ये करतायत. आणि इकडे वरात पण चालू आहे, जवळ मंदिर असल्यामुळं वरातीचा पण म्हणजे नवरदेवाची मिरवणूक चालू आहे, त्याचा पण आवाज येत आहे. तर ह्या वर्षीचा उन्हाळा हा एकदम कडक असा उन्हाळा आहे. पाणी पण कमीच आहे. येताना आम्ही कायगाव टोकाच्या म्हणजे तिथं प्रवरा संगम आहे, तिथून आलो तर ते धरण जे आहे प्रवरा संगमचं त्याला पण पाणी खूपच कमी झालं आहे आणि जे मंदिर आहे ते पण उघडे पडलेले दिसत आहेत. आमच्याकडे पण पाण्याचा शॉर्ट सर्किटच आहे जरा. आम्हाला 8 दिवसाला किंवा 7 दिवसाला पाणी येतं, तेच आम्हाला जपून जपून वापरावं लागतं. त्याच्यात लेकरं जास्त खेळण्यासाठी पाणी वापरतात, म्हणजे ते कसं त्यांना पाणी खेळायची आवड असते आणि थोडं जरी लक्ष नाही दिलं तर पाणी हे नासवतात. तुमच्याकडे कसं आहे पाण्याचं? म्हणजे जवळपास सगळीकडेच पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे. सध्या कसं पाटाला पाणी चालू होतं, म्हणजे आमच्या घराकडे पण आणि माझ्या बहिणीच्या घराकडे पण जो पाटचा आहे ना त्याला पाणी चालू होतं, त्यामुळे तिकडे पाण्याचा प्रॉब्लेम नाही आहे. पण बऱ्याच ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आमच्याकडे जर 4 पाहुणे आले आणि 4 दिवस राहिले तर ॲडजस्ट होऊ शकत नाही, कारण मग विकत पाणी मागवावं लागतं. आमच्या आमच्यामध्ये पाणी हे ॲडजस्ट होऊन जातं.
तर उन्हाळ्यात सर्वांनी स्वतःची काळजी घ्या, कारण उष्माघात पण होण्याची शक्यता असते. ऊन खूपच लागतंय, घरच्यांची पण काळजी घ्या. आणि आता स्वाईन फ्लू पण येणार आहे असं म्हणत आहेत. नाशिककडे त्याचे रुग्ण आढळले होते, त्यामुळे गर्दीच्या ठिकाणी जाणं पण टाळा. म्हणजे आपल्याला पण इन्फेक्शन होणार नाही ना आपल्यासोबत दुसऱ्याला पण इन्फेक्शन होणार नाही. तर मी गावाकडे गेले होते तर मस्त वाटत होतं, म्हणजे आणखीन राहण्याची इच्छा होती, पण गरमीमुळे म्हणा किंवा दुसरे थोडेसे काही कारणं होते त्यामुळं राहता आलं नाही. आणि अशीच 15 दिवसाची सुट्टी अशीच संपली, कशी संपली तेच कळालं नाही. कारण अशी सुट्टी तर माझी पटकन संपली, म्हणजे मलाच कळालं नाही. मध्ये 4-5 दिवस लग्नाच्या तयारीत गेले आणि थोडेसे पापड होते, पापड केले, बाकी काहीच केलं नाही. त्यातच सुट्टी संपून गेली. आल्यावर पण ऊन आहे, त्याच्यामुळं उन्हामुळं कंटाळा येतो. आणि सकाळचं काम आवरता आवरता 1 वाजतो. आणि लेकरं माझे मध्ये मध्ये करतात, ते तर काहीच करू देत नाही, त्याच्यामुळं काही काही करता आलं नाही. तर मला वाटते सर्वांनी व्हिडिओला लाईक केलं पाहिजे, शेअर केलं पाहिजे, म्हणजे माझे सबस्क्रायबर पण वाढले पाहिजे, म्हणजे मॉनिटाईज तरी झालं पाहिजे चॅनल. पण ते पण होईना, एवढ्या दिवसापासून प्रयत्न चालू आहे ते. कारभारी तर म्हणतायत काहीच होईना, कशाला व्हिडिओ बनवते, पण मला आवडतात म्हणून मी व्हिडिओ बनवते. म्हणजे कधीतरी तर मॉनिटाईज होईल आशा आहे, नाही झालं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण माझं काहीतरी काम चालूच आहे. पण तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं तर नक्कीच होईल, कारण ते आता थोड्याशा याच्यावर आलेलं आहे. तर हळूहळू सबस्क्रायबर पण वाढतात. म्हणजे मला जेवढा फेसबुकला रिस्पॉन्स मिळाला आहे तेवढा इकडे मिळालेला नाही. थोडेसे प्रॉब्लेम पण आहेत, व्हिडिओ बनवायचं म्हणजे मोबाईल क्लॅरिटी वगैरे पाहिजे, पण सगळ्या गोष्टी आपल्याकडे नाही आहेत. पण मला एवढंच म्हणायचं, जेवढं आपल्या नशिबात असतं तेवढंच मिळतं. तुम्ही तोपर्यंत कितीही प्रयत्न करा, नाही सक्सेस होत. एखाद्या वेळेला तुम्ही प्रयत्न करत नाही तेव्हा पण तुम्ही सक्सेस होता, कारण तेव्हाच आपल्या नशिबात असतं आणि तेव्हा आपल्याला गरज असते तेव्हाच आपल्याला भेटतं. या अगोदर पण मी नोकरीला लागण्याच्या अगोदर पण किती एक्झाम दिल्या, 3-4 CET दिल्या दरवर्षी, एक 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 एक, पण नाही सक्सेस झाले. पण एक वर्ष असं आलं त्यावेळेस अभ्यास पण जास्त केला नाही, तरी पण नंबर लागला आणि माझं काम झालं. तर त्यासाठी थोडासा प्रयत्न करतच राहायचं, यश तर नक्कीच मिळणार.
तर ज्या दादांनी लाईव्हला यायचं सांगितलं होतं ते दादाच लाईव्हला आले नाही. पण जाऊ द्या, नेक्स्ट टाइम तरी येतील. त्यांच्यासाठी आपण नेक्स्ट टाइम पुन्हा लाईव्ह घेऊया. तर आजचा लाईव्ह इथंच संपवते. आपण भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.